लहान मुलांना या चार गोष्टी अजिबात देऊ नका. त्या कोणत्या ते व्हिडिओच्या शेवटी सांगेल. आता मी बनवत आहे रात्रीचं जेवण. समृद्धीचे पप्पा म्हणाले जेवणात तंदुरी रोटी आणि मटर पनीर बनव. तर मी आता तंदुरीसाठी पीठ मळत आहे. मैद्यात थोडे दही, ओवा, मीठ, चिमूटभर साखर घालून पीठ छान असे मळून घेतले आणि ओल्या स्वच्छ कपड्याने झाकून घेतले. आणि मग लागली मटर पनीर बनवायला. मोहरी तेलात तडकल्यावर त्यात आलं लसूण पेस्ट घातली. त्यानंतर कांदा पेस्ट घालून छान परतून घेतलं. मग मसाले, तिखट व टोमॅटो प्युरी एकजीव करून घेतली. आता त्यात मटर आणि पनीर घालून थोडे शिजू दिले. भाजी तयार आहे. तर त्या चार गोष्टी आहेत बिस्किट, चहा, कोल्ड्रिंक आणि मॅगी. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तर भाजी खूप छान झाली होती, जेवणही खूप छान झालं होतं. समृद्धीच्या पप्पाला फार आवडलं. Bye bye.